Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
श्री स्वामी समर्थ आयु केअर आयुर्वेदिक वेलनेस सेंटर लवकरच नावारूपाला येईल, डॉक्टर प्रियाताई शिंदे. आयु केअर कॅरिंग your health he tagline असलेलं श्री स्वामी समर्थ आयु केअर आयुर्वेदिक वेलनेस सेंटर हे पूर्ण सोयी सुविधायुक्त असून या सेंटरद्वारे रुग्णांना चेकअप केल्यानंतर आजार असल्यास त्या आजाराला पूर्ण बरं करण्यासाठी आजाराबाबत निदान, पूर्वसूचना व लक्षणे जाणून घेऊन त्यावर योग्य आयुर्वेदिक औषधं दिली जात असल्यानं रुग्णांना बऱ्याच अंशी विश्वास संपादन होऊन आजार बरा होण्यासाठी दिलासा मिळणार आहे. अशा पद्धतीनं आयुर्वेदिक औषध वापरून रुग्णांना दर्जेदार सेवा मिळाली तर श्री स्वामी आयुर्वेदिक वेलनेस सेंटर लवकरच नावारूपाला येईल, असा विश्वास कृष्णा खोरे विकास महामंडळ अध्यक्ष, राज्यमंत्री दर्जा नामदार महेश शिंदे यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर प्रियाताई शिंदे यांनी व्यक्त केला. वडूज, तालुका खटाव इथं श्री स्वामी समर्थ आयुर्वेदिक वेलनेस सेंटर या औषध दुकान उद्घाटन प्रसंगी प्रियाताई बोलत होत्या. यावेळी भाजप तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, नगर अध्यक्षा मनीषा काळे, नगरसेवक बनाजी पाटोळे, उद्योजक सुकुमार शहा, सागर जगदाळे, संतोष धनावडे, श्रीधर ढाणे, प्रमिला ढाणे, निलिमा शिंदे, अमृता बागल आदींची प्रमुख उपस्थिती होती. श्री स्वामी समर्थ आयु केअर वेलनेस सेंटरमध्ये मॅग्नेटिक अनालायझर मशीनद्वारा आरोग्य तपासणी केली जात असून यामध्ये मधुमेह, पायाच्या भेगा, मूळव्याध, त्वचेचे सर्व आजार, ब्लड प्रेशर, अशक्तपणा, पॅरालिसिस, लहान मुलांच्या समस्या, हृदयविकार, लैंगिक समस्या, स्त्रियांच्या समस्या, वजन वाढवणं, सांधेदुखी, ताणतणाव, शरीरावरील गाठी, वजन कमी करणे, सोरायसिस, लिव्हर प्रॉब्लेम, पचनाच्या समस्या, व्यसनमुक्ती, केसांच्या समस्या, थायरॉइड, जुना खोकला आदी विविध आजारांचं निदान करून आयुर्वेदिक पद्धतीनं उपचार केले जातात. इच्छुकांनी ज्योतलक्ष्मी बिल्डिंग, जय मल्हार अकॅडमी शेजारी, तालुका कोर्टासमोर, पुसेगाव रोड, वडूज या ठिकाणी 8857936989 आणि 8087203349 या मोबाईल नंबरवर संपर्क साधण्याचं आवाहन संचालिका माया देवकर आणि प्रमिला ढाणे यांनी केलं आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
नमस्कार, मी श्रीधर सदानंद ढाणे, नॅचरल थेरपिस्ट, मुंबई. आपलं आयुर्वेदिक वेलनेस सेंटर हे प्रत्येक तालुका टू तालुका, गाव टू गाव, ज्या ज्या गावापर्यंत जास्तीत जास्त आरोग्य सुविधा पोहोचत नाही तिथपर्यंत आपण आयुर्वेदिक औषधं पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि जसं इंडियन गव्हर्नमेंट सध्या आयुर्वेदाला प्रमोट करत आहे, आयुष मंत्रालय आयुर्वेदाला प्रमोट करत आहे, त्याच एका विचाराने आम्ही देखील श्री आयुकेअर वेलनेस या कंपनीच्या माध्यमातून जास्तीत जास्त महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांमध्ये सध्या आम्ही आपले आयुर्वेदिक सेंटर्स ओपन करत आहोत, कारण प्रत्येकाला आयुर्वेदाची आता गरज आहे. जे जास्तीत जास्त आजाराने ग्रासलेली लोक आहेत, ॲलोपॅथी मेडिसिनचा जो होणारा साईड इफेक्ट आहे, या सर्व गोष्टी लक्षात घेऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण आयुर्वेदिक औषधं पोहोचवावी हाच आमचा एक हेतू आहे. आणि समस्त एरियामधील वडूज शहरातील रहिवाशांना मी अशी विनंती करेन, जास्तीत जास्त आजारांवरती आयुर्वेदाचा वापर करा आणि तुमचा सर्व आजार नक्कीच शरीरातून दूर होईल. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आहे प्रमिला श्रीधर ढाणे आणि आज वडूज येथे जे श्री स्वामी समर्थ आयुकेअर वेलनेस हे जे ओपन झालेलं आहे, ते या शॉप थ्रू, या क्लिनिकद्वारे आपल्या शरीराला जेवढे काही त्रास आहेत, जसं की नॉर्मली ॲसिडिटी, हाडांचा त्रास, वाताचा त्रास, स्किन प्रॉब्लेम, केसांचे प्रॉब्लेम, म्हणजे जे काही शरीराला त्रास आहे त्या त्रासावरती आपण इथे ट्रीटमेंट देत आहोत. त्या ट्रीटमेंटद्वारे आपलं एक चेकअप पण आपण इथे उपलब्ध केलेला आहे. इवन आपण एक हाडांसाठी एक थेरपी पण चालू केलेली आहे, जेणेकरून हाडांना होणारे त्रास ते पण त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने त्यांना आराम भेटणार आहे. सो त्यानुसार जास्तीत जास्त वडूजच्या आजूबाजूचे जे विभागातली जे लोक आहेत, ज्यांना ज्यांना त्रास आहे त्यांनी नक्की ह्या आयुकेअर वेलनेसला व्हिजिट द्या.
आयुर्वेदिक वेलनेस सेंटरचं आज या ठिकाणी उद्घाटन झालं. या ठिकाणी आयुर्वेदिक औषध दिली जाणार आहे तुम्हाला. या औषधाचा तुम्हाला कोणताही साईड इफेक्ट होणार नाही. मिशनद्वारे तुमच्या शरीराचे या ठिकाणी चेकअप केलं जाणार आहे. शरीरामध्ये कोणता प्रॉब्लेम आहे आणि त्या प्रॉब्लेमानुसार या ठिकाणी तुम्हाला आयुर्वेदिक औषध दिलं जाणार आहे. तर वडूज शहरातील लोकांनी, आजूबाजूतल्या खेड्यापाड्यातल्या लोकांनी याचा फायदा घ्यावा व तुमचे जे आजार अनेक दिवसापासून बरे नाहीत झाले ते आजार तुम्ही आयुर्वेदिक औषध घेऊन बरे करावे असे मी सर्वांना आव्हान करतो. आणि जो आता यांनी आयुर्वेदिक व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेला आहे, या व्यवसायाला मी नगरसेवक बनाजी पाटोळे येथून या सर्व व्यवसायाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
स्वामी समर्थ नाव तुझं.
हां, श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ आयुकेअर वेलनेस सेंटर या आयुकेअर सेंटरचा आज या ठिकाणी शुभारंभ झाला. या शुभारंभाच्या निमित्तानं या कार्यक्रमास भेटण्याचा योग माझ्यासारख्या सामान्य नागरिकाला लाभला. त्याबद्दल सुरुवातीलाच मी देवकर मॅडमचं खरं तर मनापासून आभार व्यक्त करतो, कारण आमच्या खरं तर या मॅडम आमच्या जवळच्या पाहुण्या आहेत. त्यांच्या माध्यमातून बँकेच्या आणि इतर काही योजनांचा जो आम्हाला लाभ झाला, त्याचबरोबर या तालुक्याला आत्ताच्या या दगदगीच्या जीवनामध्ये ॲलोपॅथिक आणि आयुर्वेदिक औषधाच्या तुलनेमध्ये आयुर्वेदिक औषधं कशी लाभदायक असतील त्यासाठी हा आयुर्वेदिक औषधाचा जो सेंटर आपण या ठिकाणी शुभारंभ करत आहे. त्या माध्यमातून या भागातील अनेक रुग्णांना जीवन संजीवनी लाभेल. या माध्यमातून आत्ताच्या सध्याच्या युगात आत्ताच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे बऱ्याच युवकांच्या केसांचे प्रॉब्लेम असतील, स्किनचे आजार असतील, आता अनेक वेगवेगळ्या आजारांवरती चांगल्या औषधांची निर्मिती आयुर्वेदाच्या माध्यमातून अनेक कंपन्यांनी सुरू केलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणजे हा आयुकेअर हा एक नवीन उपक्रम या कंपनीच्या माध्यमातून या वडूजसारख्या ठिकाणी आपल्या जनतेच्या सेवेसाठी या मॅडमच्या माध्यमातून या ठिकाणी शुभारंभ होत आहे. अत्यंत चांगला उपक्रम देशामध्ये केंद्रामधून आयुर्वेदासाठी अनेक सबसिडीचे काय द्यायची सुरुवात केंद्र सरकारने केलेली आहे. त्या माध्यमातून अनेक कंपन्या आयुर्वेदाकडे वळायला लागलेल्या आहेत. कारण इंग्लिश औषधं खाऊन अनेक लोकांना वेगवेगळ्या आजारांना सामोरं जावं लागत आहे. त्याच्यामुळे कॅन्सरसारखे दुर्धर आजार गोळ्यांच्या दुष्परिणामामुळे होत आहेत. या आजारावरती मात करण्यासाठी खरं तर अनेक ऋषीमुनींनी गेल्या अनेक वर्षापूर्वीपासून आयुर्वेदाकडे वळा असे बऱ्याच वर्षापासून सांगितलं, पण आत्ता खरं तर विज्ञान युगामध्ये 22व्या शतकाकडे जात असताना आपल्याला खरं तर या आयुर्वेदाची किती गरज आहे ही आता सांगण्याची वेळ आलेली आहे. आणि त्या आयुर्वेदाच्या औषधाचा परिणाम नक्कीच या भागातील अनेक तरुणांना, अनेक वयोवृद्ध लोकांना जीवन संजीवनी मिळेल अशी आपल्या या माध्यमातून मी आपणा सर्वांना या भागातील अनेक रुग्णांना किंवा भागातील परिसरातील सर्वच लोकांना विनंती करतो.
आज आयुकेअर हेल्थ सेंटर हे वडूज येथे सुरू होत आहे आणि महिला उद्योजिका मायाताई इंगळे यांनी हे एक वडूजमध्ये पुढचं पाऊल टाकलेलं आहे. आज आयुर्वेदिक औषधं आणि एखादा आजार होण्याच्या पूर्वी आजार होऊच नये यासाठी आपल्या प्रकृतीची काळजी घेणं आणि आरोग्याविषयी जागरूक राहणं ही आता काळाची गरज आहे आणि ते ओळखून त्यांनी हे पाऊल टाकलेलं आहे आणि यासाठी त्यांना आमदार महेशदादांकडून खूप खूप शुभेच्छा. काळाची पावलं उचलून त्यांनी हा एक समाजोपयोगी असा उपक्रम सुरू केलेला आहे आणि आरोग्यावर एक चांगलं काम वडूजमध्ये यापुढे होणार आहे. आणि या औषधांचा जर वापर केला तर लोकांची आजारी पडण्याची प्रवृत्तीच कमी होईल आणि पुढचा धोका जो आहे, हार्ट अटॅक आहे, पॅरालिसिस आहे, कर्करोगाचे रुग्ण आता वाढत आहेत, तर ह्या रुग्णांची संख्याच कमी होईल आणि आपल्याच पूर्ण समाजाचं आरोग्य राखलं जाईल. यासाठी त्यांचे जे प्रयत्न आहेत आणि त्यासाठी त्यांना मार्गदर्शन आहे ढाणे सर आणि मॅडम दाम्पत्यांचं, संतोष सरांचं आहे. आणि निसर्गोपचार आणि आयुर्वेद असं हँड इन हँड, हाताला हात धरून चालणारं हे कॉम्बिनेशन आहे आणि त्यासाठी आपल्या सर्व टीमला आमदार महेशदादांकडून.
खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.